Hi guys, welcome back to my channel Smit King Entertainment. Premachi Gosht या सिरियलमध्ये पुढील भागात आपण पाहणार आहोत की सागरने मुक्ताचा किस घेतला असतो आणि तो मुक्ताला म्हणतो की मला रिटर्नमध्ये तुझा किसच पाहिजे आणि मुक्ता मात्र त्याला डिनाय करते. पण एक दिवस हॉलमध्ये सगळे बसलेले असताना सागर मुक्ताला सारखं सारखा इशारा करत असतो आणि मुक्ताही थोडा विचार करून थोड्या चालाकी पद्धतीने सागरच्या जवळ येते. सागरला कळतच नाही की आता काय करावं, तो मात्र स्तब्ध उभा असतो आणि मुक्ता सगळ्यांच्या डोळ्यांसमोर हॉलमध्ये सागरच्या सागरचा किस घेते. तीही खूप लाजलेली असते, पण शेवटी सागरने तिला फोर्स केला असतो म्हणून तिला हे करावं लागतं आणि सागर मुक्ता प्रेम सागरचा एक मस्तपैकी किस घेते. सो गाईज, हे सगळं फॅमिलीमधले मेंबर बघत असतात. मुक्ताला खूप लाज वाटते म्हणून ती पटकन तिकडून निघून जाते. सागर मात्र जाम खुश होतो की मुक्ताने आपला किस घेतला म्हणून. त्याला एक वेगळाच आनंद तिथे झालेला असतो. इथे इंद्रा कोळीला शॉक लागतो की अरे, मुक्ताने सागरचा किस घेतला. सगळे बघून आश्चर्यचकित होतात, पण सगळ्यांना आनंदही तेवढाच होतो. हॉलमधले असलेली बा त्यांची चिमुकली मुलगीसुद्धा खूप खुश असते आणि हे सगळं सागरही बघत असतो आणि सागरलाही हे सगळं खूप आवडतो. तो मनातल्या मनात खूप आनंदी असतो. मुक्ता मात्र लाजेमुळे तिथून निघून जाते. सो गाईज, बघूया येणाऱ्या भागामध्ये की सागर आणि मुक्ताचं हे जे प्रेम आहे, हे जे नव्याने त्यांच्या नात्याला एक नवं वळण येतं आहे, ते असंच राहणार की ह्याच्यामध्ये कोणत्या तरी विघ्न येणार. सो गाईज, I hope तुम्हाला माझा हा व्हिडिओ नक्की आवडला असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. Till then enjoy, bye, take care.